जय महाराष्ट्र मित्रांनो, गेल्या दोन दिवसांपासून राज्यातील विविध भागांमध्ये जोरदार पाऊस झाला आहे, ज्यामुळे नांदेड, लातूर आणि यवतमाळसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. काही ठिकाणी पावसाच्या नोंदी पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक झाल्या आहेत. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या उडद, मूग आणि सोयाबीन या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी तातडीने विमा क्लेम करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची वाट न बघता आजच त्यांच्या नुकसान भरपाईसाठी विम्याचा क्लेम दाखल करावे. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला असेल तरी काही शेतकऱ्यांकडे अद्याप पीक विमा नसल्यास त्यांच्या नुकसानीचा पंचनामा तलाठी किंवा कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून केला जातो. याविषयीची सविस्तर माहिती घेऊया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत पीक विम्याचे क्लेम दाखल करणे आवश्यक आहे. यासाठी प्रधानमंत्री फसल बीमा योजना टोल फ्री क्रमांक अकरा चौवेचाळीस सात या क्रमांकावर कॉल करून किंवा संबंधित पीक विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून क्लेम दाखल करता येईल. तसेच तालुका स्तरावर उपलब्ध प्रतिनिधींच्या नोंद नंबरवर देखील कॉल करून मदत घेता येते. शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून ऑफलाईन पद्धतीने तक्रार देण्याचा प्रयत्न करावा. तसेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना ॲप्लिकेशन डाउनलोड करून फोटो आणि व्हिडिओ अपलोड करून ऑनलाईन तक्रार नोंद दाखल करणे शक्य आहे. शेतकऱ्यांनी आपले नुकसान भरपाईचे क्लेम तात्काळ दाखल करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे योग्य मूल्यांकन होऊन शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत मिळावी यासाठी तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने विमा क्लेम का दाखल करणे आवश्यक आहे. परंतु क्लेम प्रक्रियेत काही समस्या उद्भवतात. हे लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पर्यायांचा विचार करावा आणि क्लेम प्रक्रियेत उद्भवणाऱ्या समस्यांवर उपाय शोधावेत. शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम दाखल केल्यानंतर त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, जसे की डोकेट I D मिळवणे, क्लेम प्रक्रियेची स्थिती जाणून घेणे, उशिरा क्लेम मिळाल्याने होणारी समस्या इत्यादी. याविषयी अनेकदा क्लेमसाठी अपलोड केलेल्या डेटामध्ये चुकीची माहिती भरली गेल्यामुळे समस्या निर्माण होतात. शेतकऱ्यांनी त्यांच्या विमा पॉलिसीवरील दिलेल्या ईमेल I डीवर फोटो, पॉलिसी नंबर आणि नुकसानीची माहिती पाठवून क्लेम दाखल करू शकता. बहात्तर तासांच्या आत क्लेम दाखल करण्याची अट असल्यामुळे शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. क्लेम दाखल करताना पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या तारखेची नोंद नेमकेपणाने करणे आवश्यक आहे. तारीख आणि घटनेच्या दरम्यान केवळ बहात्तर तासांचे अंतर असावे. याशिवाय क्लेम प्रक्रियेत एक्सेस रेनफॉल पर्याय निवडताना शेतकऱ्यांनी समजून उमजून निर्णय घ्यावा.
सध्याच्या काळात हा पर्याय अत्याधिक उपयुक्त आहे, कारण मान्सून चालू आहे आणि अतिवृष्टीची नोंद देखील केली जात आहे. जर शेतकऱ्यांच्या गावामध्ये पूर परिस्थिती असेल आणि महसूल विभागाकडे त्याची नोंद असेल तर शेतकऱ्यांनी फ्लड पर्यायावर सुद्धा क्लेम करू शकता. यासाठी कृषी सहाय्यक आणि तलाठी यांच्याशी एकदा संपर्क साधून सल्ला घ्यावा. तसेच एक्सेस रेनफॉल पर्यायाची निवड करताना त्या भागातील चोवीस तासांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाली असल्याची नोंद करावी. शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांच्या नोंदीसाठी एक्सेस रेनफॉल पर्यायाच्या अंतर्गत क्लेम दाखल करण्याचा विचार करावा. त्यामुळे प अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवणे सोपे होईल. जर नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असेल तर तातडीने क्लेम दाखल करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी तातडीने क्लेम दाखल करून नुकसान भरपाई मिळवावी. अशा परिस्थितीत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे आणि कोणत्याही प्रकारच्या गोंधळामुळे नुकसान टाळण्यासाठी माहितीपूर्ण आणि योग्य पद्धतीने भरावी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे की पावसाच्या नोंदी आता ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध आहेत. शेतकरी आपल्या भागात झालेल्या पावसाच्या नोंदी सहजपणे तपासू शकतात. महाराष्ट्र सरकारच्या रेन महाराष्ट्र पोर्टलवर रोजच्या पावसाची नोंद, आठवड्यातील नोंदी आणि महिन्याच्या पावसाची नोंद तपासता येऊ शकते. पावसामुळे शेतीचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची वाट न पाहता तातडीने क्लेम दाखल करावा. नुकसानीचे क्लेम दाखल करण्यासाठी वेगवेगळे निकष बदललेले आहेत, परंतु त्यानुसार योग्य प्रक्रिया करून क्लेम दाखल केल्यास विमा मिळवता येतो. ज्या भागांमध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तिथे महसूल मंडळाच्या पंचे पंचवीस टक्क्यांहून अधिक क्षेत्राचे क्लेम दाखल झाल्यास तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हास्तरीय पीक विमा तक्रार निवारण समितीकडे याची नोंद केली जाते. पीक विम्यासाठी नवीन मार्गदर्शक सूचनांवर जास्त सु जास्त नुकसानीच्या बाबतीत शेतकऱ्यांना विशेष लक्ष दिले जाते. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या नुकसानीसाठी तातडीने क्लेम दाखल करावा आणि कोणत्याही प्रकारच्या अडचणी टाळाव्यात. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित विमा मिळण्याची शक्यता वाढते. शेतकऱ्यांनी आपल्या उपलब्ध असलेल्या ऑनलाईन सुविधांचा लाभ घेत आपल्या पिकांच्या नुकसानीसाठी तातडीने क्लेम दाखल करावा. नुकसान झालेल्या पिकांबाबत कोणत्याही प्रकारच्या गोंधळात न पडता योग्य पद्धतीने प्रक्रिया पूर्ण करून भरपाई मिळवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.